नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. नरेंद्र मोदी जेव्हा पहिल्यांदा पंतप्रधान झाले त्या दिवसापासून पुढली 5 वर्ष ते सतत शरद पवारांना नेमकं हेच सांगायचे की तुम्ही त्या सोनिया गांधी आणि काँग्रेसला सोडून आमच्या गटात सामील व्हावं. पण पवार ऐकायला तयार नव्हते, त्यांनी शेवटपर्यंत त्यांचं ऐकलं नाही. तुमच्या सुप्रियाचं माझ्या हातून राजकीयदृष्ट्या भलं करावं हे मला वाटतं, मनापासून वाटतं, हे देखील मोदी त्यांना निक्षून सांगायचे. पवार आणि मोदी एकमेकांच्या सतत संपर्कात असायचे. याच शरद पवारांचं नरेंद्र मोदी कुठल्याही सभेमध्ये, विशेषतः आपल्या या राज्यात आल्यानंतर अगदी जाहीर कौतुक करायचे. कुठल्याही टीकेची काळजी, चिंता, पर्वा न करता ते शरद पवारांच्या बारामतीला जाऊन आले, त्यांच्या घरी गेले, त्यांचं कौतुक केलं. पण मोदींना जे वाटलं ते घडत नव्हतं किंवा मोदींना जे वाटायचं ते घडत नव्हतं. त्यांना वाटलं की पवारांच्या विचारसरणीत बदल घडेल, ते आपले होतील, ते काँग्रेसला किंवा चुकीच्या मुस्लिम धार्जिण्या भूमिकेला सोडून आपल्याकडे येतील. पण ते अजिबात घडलं नाही. पवार फक्त त्यांना खेळवत होते आणि आपली कामं करून घेत होते. सेम अगदी हुबेहूब तेच त्या उद्धव ठाकरेंच्या बाबतीत घडलं. नरेंद्र मोदी यांचं शरद पवार आणि उद्धव ठाकरे या दोघांवर मनापासून प्रेम होतं. ते दोघं आपल्याकडे असावे, आपल्या महायुतीमध्ये असावेत हे मोदींना अगदी आत्तापर्यंत वाटायचं. त्यासाठी ते अनेकदा महायुती सोडू नका असं उद्धव यांना सांगायचे, पण उद्धव यांच्या बाबतीत देखील तेच घडलं. राजकीयदृष्ट्या मला सारं काही समजतं हे अचानक यश मिळणाऱ्या उद्धव यांना वाटलं आणि तेथेच त्यांची चूक झाली. किंबहुना महायुती काळामध्ये, सॉरी, महाआघाडीच्या सत्तेदरम्यान जेव्हा उद्धव ठाकरे राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि सहकुटुंब ते एकदा जेव्हा मोदी यांना भेटायला गेले होते तेव्हा देखील मोदींनी त्यांना तेच सांगितलं की केवळ मुख्यमंत्री पदाच्या लालसेपोटी, इच्छेपोटी तुम्ही मोठी चूक करता आहात, तिथून बाहेर पडा, महायुतीमध्ये सामील व्हा, तुमचं कल्याण माझ्या हातून नक्की घडेल. पण जे शरद पवारांनी केलं तेच नेमकं उद्धव ठाकरे यांनी केलं. दोघांनीही मोदी यांचं ऐकलं नाही, मोदींना लाईटली घेतलं आणि तेथेच त्या दोघांची फार मोठी चूक झाली. नरेंद्र मोदी, अमित शहा आणि भारतीय जनता पक्ष आपल्यापेक्षा मोठे नाहीत, आपल्या पुढे जाणं त्यांना शक्य नाही. आपल्या या महाराष्ट्रामध्ये ते आपल्या पुढे निघून जातील असं कदापिही नक्की घडणार नाही. हा ओव्हर कॉन्फिडन्स त्या शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना भोवला. विशेषतः शरद पवारांनी थेट नरेंद्र मोदी यांच्या सांगण्याला, विनंतीला झुगारलं, त्यांची फसवणूक केली, त्यांच्याकडे पाठ फिरवली आणि जे मोदीला रुचणारं नव्हतं तेच शरद पवारांनी केलं. त्यांनी आपल्या या राज्यामधल्या पाकधार्जिण्या मुसलमानांना अधिक जवळ घेतलं आणि काँग्रेस तसंच शिवसेनेसहित म्हणजे उद्धव ठाकरे यांना विश्वासात घेत महाआघाडीचं सरकार या राज्यात आणलं आणि तेथे मात्र नरेंद्र मोदी यांची सटकली आणि या दोघांना देखील त्यांची जागा दाखवून द्यायचं हे त्यांनी मनापासून ठरवलं. मित्रांनो, जे घडलं ते जसंच्या तसं तुम्हाला सांगतोय. त्यानंतर नरेंद्र मोदी थेट भागवतांना भेटले, कारण जेव्हा केव्हा राज्याचा प्रश्न असतो तेव्हा ज्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्यालय नागपुरात आहे त्या भागवतांना विश्वासात घेणं गरजेचं असतं. मोदी त्यांना भेटून म्हणाले की आपल्या संघाच्या जशा विविध ब्रँचेस आहेत, बजरंग दल असेल, त्यानंतर विश्व हिंदू परिषद असेल, त्यानंतर आमचं भारतीय जनता पक्ष असेल, बजरंग दल, अशा ज्या पद्धतीच्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वेगवेगळ्या फांद्या आहेत त्याच पद्धतीनं मला भारतीय जनता पक्ष देखील बदलवायचा आहे.
मोदींचं हे वक्तव्य सुरुवातीला मोहन भागवतांना अवाक करणारं होतं, पण जेव्हा मोदींनी नेमकं सत्य सांगितलं, भागवत चकित झाले आणि त्यांनी लगेचच तिथल्या तिथे मोदींच्या त्या पुढल्या धोरणाला परवानगी दिली, होकार दिला, त्यांचं कौतुक केलं. त्यानंतर मोदींनी थेट देवेंद्र फडणवीस यांना बोलावून घेतलं. त्यांना देखील महाराष्ट्रामध्ये पुढली स्टेप काय असेल, आपल्याला काय करायचं आहे, कुठला निर्णय घ्यायचा आहे हे समजावून सांगितलं. आणि देवेंद्र, तुमच्यावर सारी जबाबदारी मी सोपवतो आहे, मला हे मिशन काहीही झालं तरी यशस्वी करून दाखवायचं आहे, हे त्यांनी अगदी निक्षून ठासून त्या फडणवीसांना सांगितलं आणि फडणवीस कामाला लागले. मोदी भागवतांना आणि फडणवीसांना म्हणाले की यापुढे काहीही झालं तरी पवारांची राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना मला आपल्याकडे हवी, त्यांचा काही झालं तरी मला पाठिंबा हवा, पण ज्या राष्ट्रवादीला आपल्याला जवळ घ्यायचं आहे ती शरद पवारांच्या शिवाय असेल आणि ज्या शिवसेनेला आपल्याकडे ओढायचं आहे त्यात उद्धव ठाकरे नसतील. मित्रांनो, तेच नेमकं घडवून आणलं देवेंद्र फडणवीसांनी. त्यानंतर झपाट्यानं फडणवीस कामाला लागले. दरवेळी त्यांना मोदी आणि शहा मनापासून सहकार्य करत होते आणि बघता बघता एक दिवस एकनाथ शिंदे अचानक उद्धव ठाकरेंशिवाय शिवसेनेतून बाहेर पडले आणि खरी शिवसेना एकनाथ शिंदे यांच्याकडे आली आणि उद्धव ठाकरे एकाकी पडले. तेच नेमकं शरद पवारांच्या बाबतीत घडलं. त्यांना देखील जे ध्यानीमानी नव्हतं तेच फडणवीसांनी करून दाखवलं. त्यांनी अख्खी राष्ट्रवादी भारतीय जनता पक्ष आणि महायुतीमध्ये सामील करून घेतली, पण त्यात शरद पवार नव्हते. शरद पवार आणि उद्धव ठाकरे फक्त हात हलवत बसले, कारण मोदींना त्या काँग्रेस धार्जिण्या भूमिकेचा तिटकारा आला होता. ज्या पद्धतीनं पवार आणि उद्धव ठाकरे काँग्रेस विचारांना, पाक धार्जिण्या काँग्रेसला बिलगलं होते. संपलेल्या काँग्रेसला त्यांनी या राज्यामध्ये मोठं केलं होतं. तेथेच मोदींची सटकली होती. आणि जेव्हा केव्हा मोदींची सटकते तेव्हा कितीही शरद पवार समोर असले आणि कितीही उद्धव ठाकरे रस्त्यात आले तरी मोदी त्यांना त्यांची नेमकी जागा दाखवून देतात. मित्रांनो, जो चमत्कार आजतागायत राजकीय इतिहासात घडलेला नाही तो मोदी, शहा आणि फडणवीस यांनी करून दाखवला. म्हणजे एकनाथ शिंदे यांच्याकडे त्या ओरिजिनल शिवसेनेची मालकी, तेच नेमकं राष्ट्रवादीच्या बाबतीमध्ये. म्हणजे आज त्या राष्ट्रवादीच्या, त्या ओरिजिनल राष्ट्रवादीची मूळ मालकी अजित पवारांकडे आणि त्यांचे श्रेष्ठी कोण तर दिल्लीतले भारतीय जनता पक्षाचे नरेंद्र मोदी आणि अमित शहा. थोडक्यात काय तर तीनही पक्ष वेगवेगळे, पण या दोन्ही पक्षाचे नेते भारतीय जनता पक्षाचे मोदी आणि शहा. हा असा चमत्कार फक्त मोदीच घडवून आणू शकतात. आणि जेव्हा मोदींच्या लक्षात आलं की एकनाथ शिंदे यांनी मोठं मिरॅकल आपल्यासाठी केलं आहे, त्यांनी फडणवीसांना त्याग करण्यास भाग पाडलं आणि एकनाथ शिंदे यांना थेट मुख्यमंत्री केलं. मित्रांनो, नरेंद्र मोदी आपल्या मित्रांसाठी, सवंगड्यांसाठी, पाठीराख्यांसाठी प्रसंगी काहीही करू शकतात, कुठल्याही त्यागाची त्यांची तयारी असते, हे नेमकं शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या लक्षात आलं नाही आणि त्यांनी पायावर कुऱ्हाड मारून घेतली. अर्थात उद्धवजींच्या आज ते लक्षात आलं आहे की आपल्या हातून मोठी चूक घडली आहे, म्हणून ते कुठल्याही क्षणी त्या महाआघाडीतून नक्की 100% बाहेर पडणार आहेत. पण दुर्दैवानं त्यांचे महायुतीमधले दरवाजे बंद झाले आहेत. कारण ज्या अजितदादा आणि एकनाथजींनी त्यांच्यावर विश्वास ठेवत जानकी बाजी लावली आहे त्या दोघांना अंधारात ठेवायचं किंवा बाजूला सारायचं आणि पुन्हा नव्या आगंतुकाला त्याचं स्थान निर्माण करायचं, त्याला मोठेपणा द्यायचा, या हलकट विचारांचे नक्कीच फडणवीस किंवा मोदी नाहीत. त्यामुळे भारतीय जनता पक्ष आणि महायुतीमधलं एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचं स्थान अढळ आहे. त्यामुळे नक्कीच Uddhav Thackeray wait and watch भूमिकेत असावेत असं मला वाटतं. एकदा एका राजानं गावातल्या लोहाराला चंदनाचे झाडं असलेली बाग बक्षीस दिली. लोहारानं त्या बागेतली सारी जी झाडं होती ती जाळून टाकली आणि जाळलेल्या झाडांचा जो कोळसा झाला तो त्यानं बाजारात नेऊन विकला. एक दिवस राजा त्याच रस्त्यानं चालला असताना त्याला अचानक त्या लोहाराची आठवण झाली. त्याला वाटलं, अरे आता लोहार खूप श्रीमंत झाला असेल. पण जेव्हा त्यानं लोहाराची भेट घेतली तो पूर्वीच्याच चिंतेत होता. नेमकी वस्तुस्थिती राजाला कळल्यानंतर त्यानं विचारलं की तुझ्याकडे त्यातलं एखादं झाड किंवा लाकूड शिल्लक आहे का? लोहारानं आपल्या कुऱ्हाडीला जो दांडा लावला होता तो त्या झाडाचा होता. त्यानं तो दांडा राजाला दाखवला. राजानं त्याला चंदनाचा व्यापार करणाऱ्या व्यापाऱ्याकडे पाठवलं. लोहार गेला. त्यानं तो दांडा त्या व्यापाऱ्याला जेव्हा विकला तेव्हा व्यापाऱ्यानं त्याला खूप पैसे दिले. नेमकी केलेली चूक लोहाराच्या लक्षात आली. त्याला रडू कोसळलं. तो पुन्हा राजाकडे आला. त्यानं सांगितलं की माझ्या हातून चूक घडली, आता ती घडणार नाही. मला आणखी एक बाग अशीच बक्षीस म्हणून हवी. पण राजा म्हणाला की आता ते कदापिही शक्य नाही. मला पुन्हा या पद्धतीची बाग तुला बक्षीस देणं शक्य नाही. मित्रांनो, तो लोहार म्हणजे अर्थातच शरद पवार आणि उद्धव ठाकरे. त्यांना या दिवसात नक्की पश्चाताप होत असेल. आपण नरेंद्र मोदी यांच्या सांगण्याकडे, विचारांकडे, त्यांच्या मैत्रीकडे पाठ फिरवली याचं त्या दोघांनाही मनापासून वाईट वाटत असेल. किंबहुना त्या उद्धव यांना आपला आदित्य आणि शरद पवारांना त्यांच्या लेकीची जी काळजी होती ती काळजी 100% ज्या मोदी यांनी दूर केली असती त्याच मोदींना या दोघांनी फसविलं, त्यांच्यापासून दूर गेले आणि आपली राजकीय अवस्था त्या लोहारासारखी करून घेतली. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.